त्यांनी 10व्या 11 माळ्यावर कसं करणार?
11 माळा आहे, 11. म्हातारा म्हातारा आम्ही कसं जाणार वर?
तुम्हाला बोला.
आमच्या पाय जातात, म्हातारा म्हातारी आहे, कसं जाणार 11 माळा? एवढं दम आहे तेवढं. हा? का तुम्ही जरूर लागतो का कोण येतंय चढवायला आम्हाला?
ते असे आहे की आम्हाला विकासाला विरोध नाहीये, विकास करा, पण इकडचे जे गोर गरीब लोक आहेत त्यांना शहाडला शिफ्ट केलेले आहे. त्या शहाडला गेल्यानंतर ते शहाडचं कोविड सेंटर आहे, कोविड सेंटर होतं म्हणजे तिथं बेड गाड्या त्या कोविड लोकांच्या रुग्णाच्या ते तसेच पडलेले आहेत. बिल्डिंग आम्हाला सॅनिटाईज करून दिलेली नाहीये. त्यानंतर तिथं पाण्याचा प्रॉब्लेम आहे. पाण्याचा प्रॉब्लेम म्हणजे 50% सॉल्व्ह झालेला आहे. एका साईडला पाणी येतं, एका साईडला पाणी येत नाहीये. आणि ती बिल्डिंग माझ्या मताने 10 वर्ष जुनी झालेली आहे. तर ते पाईप वगैरे सगळे गंजलेले, ते पाईप चेंज करून मिळाव्यात. लिफ्ट बंद आहे, लिफ्ट म्हणजे लिफ्ट नाही, 12व्या 13व्या मजल्यापर्यंत आमच्या इकडच्या लोकांना तिकडे शिफ्ट केलेले आहे. तर लिफ्ट चालू करून दिली तर खूप योग्य होईल. ते वेळोवेळी पत्रव्यवहार केलेला आहे. आता नाही बोलले तरी आम्ही एक 5-6 महिन्यापासून पत्रव्यवहार करतोय, पण आम्हाला अधिकाऱ्याकडून उडवाउडवीची उत्तरे भेटत आहेत. 90-96 लोक होती, अर्धी पनवेलला शिफ्ट झालेली आहेत आणि अर्धी शहाडला दिलेली आहे.
जे रेल्वे प्रशासन आहे ते त्यांनी जे घरं तोडायचं घेतले, आधी तोडले, त्याच्यानंतर पण आता आम्हाला वाटतं की तोडणार नाही. आम्ही डबल डबल बांधलेत. बांधल्याच्या नंतर आता आमचं मोठं कुटुंब आहे, त्या कुटुंबामध्ये आम्ही इथे बसत होतो, सगळे राहत होतो. आता तिथं जे दिलेत घरं, त्या घरामध्ये आमचे कुटुंब बसू शकत नाही. आम्ही पसारा आत ठेवायचा, आम्ही बाहेर झोपायचं का? अशी घर आहे. म्हणजे आमचं एक सामान नाही, भरपूर आहे. आणि त्याशिवाय माझा मुलगा इथे नसताना नंबर टाकून गेले. आम्ही गावी गेलो होतो, नंबर टाकले, माझ्या मुलाच्या घरावर नंबर नाही पडला. आणि मोदी सरकारने सांगितलंय की कोणीही बेघर राहणार नाही. मग माझ्या मुलाचा का नाही नंबर तिथे लागत? माझ्या मुलाला का घर दिलं जात नाही? हा, असे भरपूर लोक आहेत की गरीब लोकांचा कुणी न्याय निवाडा करणारा नाहीये आतापर्यंत. हा, तर मला म्हणायचं आहे, ज्याची ज्याची घरावर नंबर नसतील पडले त्यांना पण घर देण्यात यावं. आणि त्या मोदी सरकारने हा निर्णय घ्यावा की ज्याला पण घर नाही भेटलं त्यांना द्यावं.
नमस्कार, मी अंकुश तांबे. अंबरनाथ स्टेशन लगत भीमनगर वस्तीमध्ये रेल्वेने निशा इंजिनिअरिंग कंपनीकडनं सर्वे केला होता. त्या सर्वेमध्ये काही झोपड्यांचे सर्वेक्षणामध्ये नंबर राहून गेले, नजर चुकीने राहून गेले, काही वेळेला लोक गावी गेली होती लॉकडाऊनमध्ये म्हणून राहून गेले. परंतु आज रेल्वे प्रशासन कुठल्या प्रकारचा ज्यांना ID नाही त्यांना कॉपरेट करत नाही. त्यामुळे काही लोक बेघर पण झाले. काहींचा नंबर नसल्यामुळे त्यांना घर असून सुद्धा जागेवरती रूम मिळत नाही. आणि ही स्थानिक झोपडपट्टीमध्ये सर्वांकडे लाईट किंवा पाणी बिल किंवा टॅक्स मध्ये नाहीये, काहींकडे काय फक्त आधार कार्ड, पॅन कार्डच आहे. तरी प्रशासनाने सहकार्य करावं ही विनंती. अशी 8-10 लोक अशी आहेत की ज्यांच्याकडे नंबर न पडलेले आहेत, त्यांना आज खरोखर सदनिकेची गरज आहे.
दिलेत, फक्त आमचं डोळे पुसण्याचं काम केलेलं आहे. घर दिलंय पण तिथं आम्ही राहू शकत नाही अशी ती परिस्थिती आहे. त्यांनी आम्हाला कधी माणूस म्हणून पाहिलेलंच नाहीये. फक्त एक त्यांचं एक फॉर्मॅलिटी की बाबा घर तोडलेत रेल्वेने, त्यांना घरात द्या. 22 माळ्याची इमारत आहे. आमच्या इथं वृद्ध महिला, अपंग माणसं आणि काचपत्र लेडीज आहेत, ते अक्षरशः तिसऱ्या चौथ्या माळ्यावर चढू शकत नाहीत. आता इथं आमचं घर तोडत आहे आणि तिथं कुठलीही सुविधा नाहीये. तुम्ही प्रत्यक्षात तिथं येऊन पहा. फक्त सर्वांनी उडवाउडवीचे. तर आम्ही कमीत कमी 2 महिन्यापासून पाठपुरावा करत आहे या सगळ्यांचा. सगळ्यांना आम्ही लेटर दिलेलं आहे. सगळे अधिकारी सांगतात त्यांच्याकडे जा, त्यांच्याकडे जा, त्यांच्याकडे जा. आम्ही खासदार साहेबांना लेटर दिलं, त्यांनी पण फक्त आश्वासन दिलं. नगराध्यक्ष आले, त्यांनी पण फक्त आश्वासन दिलं की का तुम्ही तिथं राहायचा. आमच्या इथले 2 दिवस झाले लोक तिथं राहत आहेत, पण त्यांना कुठली सुविधा नाही. राहायला गेल्यावर पण सुविधा नाही. आता घर तुटल्यावर तर काय सुविधा देणार आहे? फक्त त्यांनी त्यांचं फक्त एक फॉर्मॅलिटी, बाबा यांना घर द्या, बाकी काही नाही. का तिथं माणूस म्हणून त्यांनी कधी गरीबाला पाहतच नाही सरकार. तर आम्ही काय करणार सांगा ना, सर्वसाधारण माणसं. हा, आता आमचे घर तुटत आहेत. आता 10वीची परीक्षा चालू आहे, 8वी 9वीच्या परीक्षा आहे. आम्ही अधिकाऱ्यांना सांगितलं की घरं नका तोडू, ते काय बोलतात आयडी द्या मुलांची. आता मुलं आता आणि आम्हाला वाटतं हे घर तोडणार होते डिसेंबरमध्ये, डिसेंबरला नोटीस लावली होती, नंतर त्याला जानेवारीला लावली, पण तेव्हा घर तोडायला आले नाहीत. काल 2 दिवस अगोदर आले आणि सांगतात की आम्ही 10 तारखेनंतर येणार आहे, आणि अचानक मध्ये आले. आमच्या गरीब महिलांचे काय भांडे कुंडे ते सुद्धा त्याला काढू देत नाही गेले. आता आम्ही काय करायचं? कोणाला न्याय मागायचा आमचा? कोण आम्हाला आज काल काय महिला जाऊन कपाट वगैरे घेऊन गेले, अक्षरशः आजारी पडल्या. तिथं कोविड सेंटर आहे, धुळीचं साम्राज्य आहे. काय करणार? कोण आमचा आवाज उठवणार? कोण आहे का आमच्या गरीबाच्या मागे खंबीरपणे उभा राहणारा माणसं? आज इतके नेते आहेत अंबरनाथ शहरामध्ये, कुठला नेता आला, कुठले पत्रकार आले, आम्ही कोणाला पाहायचं? गरिबांनी काय करायचं? मोदी साहेब म्हणतात सगळं सगळं गरिबासाठी करतात, काय करतात सांगा ना. आता इतके कल्याण ते बदलापूर या ठिकाणी कमी 700-800 लोकांना त्यांनी बेघर केले, काही लोकांना पनवेलला टाकले. तिथं लोक कामधंदे करू शकत नाही आणि इथं जवळ दिले तर इथं उपयोग नाहीये. काय करायचं आम्ही? कोणाकडे हात पसरायचा? तुम्ही न्याय द्या आम्हाला. आमचा आवाज तुमच्या चॅनल मार्फत कुठेतरी पोहोचवा. आम्हाला तुम्हाला कळकळीच विनंती आहे. बघा महिला बघा, या कशा काय लिफ्टवर चढणार? सगळे घरकाम करणाऱ्या महिला आहेत त्या.